बातमी मानसिक त्रासातून झालेल्या आत्महत्येची आहे. बारामती तालुक्यातील कोऱ्हाळे खुर्द इथल्या 16 वर्षीय मुलीनं टोकाचं पाऊल उचललं. या विद्यार्थिनीनं राहत्या घरी गळफास लावून आपलं जीवन संपवलं. तिला काही दिवसांपासून चौघे मानसिक त्रास देत होते. मुलीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार विशाल गावडे तिचा पाठलाग करत होता, तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकत होता आणि नकार दिल्यास तिला तिच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकीही त्यानं दिली होती. या त्रासाला कंटाळून मुलीनं टोकाचं पाऊल उचललंय. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर पोलिसांनी या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
16 वर्षीय मुलगी एका मुलाच्या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केलेली आहे. त्यानंतर आम्हाला माहिती प्राप्त होताच आम्ही त्यानुसार गुन्हा नोंद करून सदर जो आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. इतर आरोपींचा शोध यामध्ये चालू आहे. आरोपीला आता तात्काळ कोर्टात आम्ही हजर करत आहोत. हजर केल्यानंतर PCR घेऊन पुढील तपास या गुन्ह्याचा या अनुषंगाने आम्ही करणार आहोत.